ब्राह्मणवाडी त्र्यंबकेश्वर जिल्हा परिषद शाळेत जी घटना घडली आहे ती अतिशय दुर्दैवी आहे. त्या शाळेवर जेव्हा कुकरचा स्फोट झाला तेव्हा अनेक शिक्षक होते. ती महिला जवळजवळ एक ते दीड तास तळमळत होती. त्याशिवाय कोणीही तिची मदत केली नाही. तिचे पती इकडा तिकडा ओरडा करून अक्षरशः एम एल सीसुद्धा केलेली आहे. मला शासनाला एवढंच सांगायचं आहे की जर शाळा जर कॉन्ट्रॅक्ट बेसवर असेल तर मग कॉन्ट्रॅक्ट कुणाचा आहे, हा माझा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि जर शासन जर शाळेवर शाळास्तरीय जर कॉन्ट्रॅक्ट बेस करून घेत असेल तर ही जबाबदारी कोणाची आहे? जर जबाबदारी जी महिला घेते शि मुलांची शिजवण्यात वगैरे सगळं काही असेल तर ती जबाबदारी पूर्ण जेवणाची जे महिलाची असेल, परंतु जर त्या महिलेला काही झालं तर ती जबाबदारी कोणाची आहे, शासनाची का त्या महिलेची? आज ती महिला जवळजवळ पन्नास टक्के भाजली आहे. आम्ही सरकारला प्रश्न विचारतोय, जिल्हा परिषदला प्रश्न विचारतोय की ही जबाबदारी कोणाची आहे, तर ते विचारताय का कॉन्ट्रॅक्ट बेस नाही, शासन पैसे देते, मग हा टॅम्प कशासाठी केला जातोय? आज जर दोन्ही नवरा बायको असेल तिथे तर कदाचित जी घटना घडली तिथे नवरा बायको होते आणि त्यांना दोघांनाही बरं वाईट झालं असेल तर ही जबाबदारी कोणाची आहे? मला एकच सरकारला सांगायचं आहे की तात्काळ त्यांना दहा दहा लाख रुपये विमा मंजूर करावा व त्यांना इतर भरपाई द्यावी, नाही तर अन्यथा आम्ही शालेय पोषण आहार संघटनाचे लोक सर्व रस्त्यावर उतरू व आणि त्या महिलेची सर्व जी आता जी सिव्हिलला आहे ती तात्काळ प्रायव्हेट हॉ हॉस्पिटलला हलवावी, ही आम्हाला सरकारला सांगायचं आहे. कॉन्ट्रॅक्ट बेस कुणाचा आहे व शालास्तरीय करून घेत असेल तर त्या कामगाराला चौथी चतुर्थ श्रेणी मंजूर करावी, ही फक्त एकच कळकळ सांगते सरकारला. किती वेळ झाला ते फक्त त्र्याऐंशी रुपयात रोजात काम करताय. सरकार काय डोळे झाकून आहे का? आज ती महिला एवढी भाजलेली आहे, सरकार डोळे झाकतंय, फक्त काय समृद्धी वगैरे हेच दिसत आहे. जे लोक त्र्याऐंशी रुपयांनी रोजानी काम करतात हे शासनाला दिसत नाही का? इतर वेळेस सर्व काही गोष्टी मुद्दे उचलले जातात, पण या महिलेचे मुद्दे उचलले का जात नाही? आम्हाला फक्त एकच म्हणायचं आहे, कॉन्ट्रॅक्ट बेस आहे तर कुठला कॉन्ट्रॅक्ट बेस आहे आणि त्या महिलेला तात्काळ मदत मिळावी.
तारखेला जे ताईंसोबत घडलं ते अतिशय भयंकर आहे, पण जे ताईंसोबत घडलं ते आता नाही कोणासोबत आणि त्यांना कुठली सुविधा पण मिळालेली नाही आणि कुठले त्यांना मदत मिळालेली नाही आणि त्यांच्यासोबत जे घडलं ते कोणासोबत नाही घडावं त्याच्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. त्यांचं सगळं बघितलं, त्यांचे खूप परिस्थिती गंभीर आहे आणि त्यांना कुठली मदत नाही आणि त्यांची सगळ्यांनी मदत करावी आणि त्यांचा विमा हे करावा. नाही जर का त्यांना मदत आणि विमा भेटला तर आम्ही पोषण आहाराचे सगळ्या महिला रस्त्यावर उतरून रस्त्यावर बसू आणि एक महिनाभर तरी पोषण आहार शिजवला जाणार नाही.